नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. श्री गजानन जय गजानन गणगण गणात भोते. अनुभवाचं नाव आहे भक्तवत्सल गजानन बाबा. जय गजानन. ताई म्हणतात, मी सौ चारुलता कल्याणी, नाशिक येथील. मी महाराजांची खूप मनापासून भक्ती करते आणि त्यांचे अस्तित्व मला नेहमीच जाणवते. मी घरी महाराजांच्या फोटोसमोर नेहमीच सकाळी एक ग्लासामध्ये पाणी भरून ठेवते आणि रात्री झोपताना ते काढते आणि आम्ही तीर्थ म्हणून ते घेतो. एकदा उन्हाळा सुरू होता. मी सकाळी तीर्थ भरून ठेवले, पण रात्री झोपताना ते काढायचे विसरले आणि सकाळी उठले की आम्ही सर्वजण आंघोळ केल्याशिवाय देवघरात जात नाही. आणि सकाळी उठल्यावर मी नेहमीप्रमाणे आंघोळ करून देवघरात गेले तर तिथे ग्लास पाहिला जो मी रात्री काढायला विसरले होते. मी ग्लास बघितला तर त्यातील पाणी निम्मे झाले होते. मग मी विचार करू लागले की असे कसे झाले असेल, एका रात्रीतून पाणी कसे निम्मे झाले असेल. नंतर मला असे वाटले की उन्हाळा असल्याने महाराजांना तहान लागली असेल आणि ते पाणी प्याले असतील. माझी ही एक श्रद्धा होती. पण त्यानंतर मी नेहमी सकाळी पाणी भरून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते काढायचे. पुढे हे असे करत असताना चार ते पाच वेळा मला पाण्याचा पूर्ण भरलेला ग्लास निम्मा झालेला दिसला. तर अशा प्रकारे महाराजांना रात्री तहान लागली की माझ्या ग्लासामधील पाणी ते पित होते असे मला मनोमन नेहमी वाटते. आणि थंडीचे दिवस होते. एका गुरुवारी माझ्या मनात इच्छा झाली की महाराजांना कैरी खायला द्यावी. थंडीच्या दिवसात कैरी मिळणे अवघड होते, पण तरीही मी मार्केटला गेले आणि तिथून आमच्या क्लिनिकला गेले. तर आमच्या क्लिनिकच्या शेजारी असलेल्या काकांनी माझ्या मिस्टरांकडे मला देण्यासाठी एक पिशवी दिलेली. ती पिशवी घेऊन मी घरी आले आणि घरी येऊन मी पिशवी उघडली तर त्यात कैऱ्या होत्या. त्या काकांना त्यांच्या सोलापूरमधील पाहुण्यांनी पाठवलेल्या आणि त्यातील त्यांनी काही मला दिल्या. तर अशा प्रकारे महाराजांनी माझ्यासाठी सोलापूरहून कैऱ्या पाठवल्या, ज्या मला त्यांच्यासाठीच हव्या होत्या. मला गुरुवारी कैरीची इच्छा झाली आणि शनिवारी कैरी मिळाली.
त्यातील मी एक कैरी महाराजांच्या फोटोसमोर नैवेद्य म्हणून ठेवली. नंतर पुढच्या गुरुवारी मी साईबाबांचा भंडारा केला, तोपर्यंत ती कैरी महाराजांच्या समोरच होती. आणि विशेष म्हणजे गुरुवारी बाबांच्या भंडाऱ्याच्या दिवशी त्यात साईबाबा दिसत होते. खरंच खूप अद्भुत आहे बाबांची लीला. आमची औषधाची कंपनी आहे, ती ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये दुसरीकडे शिफ्ट केली. त्यामुळे माझी खूप गडबड होत होती आणि अध्याय वाचायला वेळ मिळत नव्हता. रविवारी मी दुपारी कंपनीमध्ये होती आणि माझ्या मनातल्या मनात विचार सुरू होता की मला अजून एक ग्रंथ पाहिजे की जेणेकरून घरी नाही वाचणं झालं तर कंपनीमध्ये तरी होईल. माझ्याकडे एकच ग्रंथ होता. असा विचार आला की आता तर शेगावला जाऊन येणे तर शक्य नाही, मला कोणी भेट म्हणून देणार पण नाही आणि मला शेगावचाच ओरिजिनल ग्रंथ पाहिजे होता. हे सगळं शक्य नसल्यामुळे मी मोबाईलमध्ये ग्रंथ डाउनलोड केला आणि राहिलेले अध्याय तिथे वाचन केले आणि महाराजांना सांगितले, मी जिथे असेल तिथे ग्रंथ वाचून घेईन. आणि मी पुढे हे सगळे विसरून गेली. आणि आम्ही तेरा आठ दोन हजार वीस या तारखेला पूजा ठेवली. त्याचे आमंत्रण देण्यासाठी एकाकडे गेलो होतो. ज्यांना आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो ते एक साधू पुरुष आहेत. त्यांनी मला विचारले की तू देवाचे काय करते? मी बोलले की गजानन महाराजांचं करते, माझ्याकडे त्यांच्या पादुका आहेत. मग ते मला बोलले की माझ्याकडे गजानन बाबांचा एक ग्रंथ आहे, तो मी तुला देतो. मला तर खूपच आनंद झाला. विशेष म्हणजे त्या बाबांनी हिमालयात साधना केलेली आहे. त्यांचा आणि गजानन विजय ग्रंथाचा काहीही संबंध नाही. ते बोलले की माझ्याकडे एक जण वेगवेगळे ग्रंथ देऊन गेले होते, त्यातील फक्त हा ग्रंथ मी कुणाला दिलेला नव्हता आणि त्यांनी तो ग्रंथ आठ पंचेचाळीसला माझ्या ओटीत दिला. माझे तर डोळे भरून आले. ते मला बोलले, बेटी देख, तेरे गजानन बाबा मेरे मंदिर में तुझे मिलने गए ना, बाबा ने ही तुमने मेरे पास भेजा था, बाबा ने तुम्हारा ध्यान रखने के लिए मेरे पास भेजा है. हे शब्द ऐकून माझे तर अश्रू वाहू लागले. घरी येऊन तो ग्रंथ पाहिला तर चक्क एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो होता, तो पण ओरिजिनल. माझे मन खूप भरून आले. म्हणजे मी ग्रंथ कंपनीमध्ये ठेवण्यासाठी मागितला आणि बाबांनी मला तो दिला आणि तोही चक्क ओरिजिनल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो. बाबांच्या ममतेने मी धन्य झाले. खरंच भक्तवत्सल गजानन बाबा आहेत.
आणि श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. सौ चारुलता कल्याणी, नाशिक येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओची लिंक इतर भक्तांना सुद्धा शेअर करा. तुमच्या जर अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.